दशक पहिला, समास तिसरा, शारदास्तवन. श्रीराम. आता वंदीन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता, शब्दमूळ वाग्देवता महामाया श्रीराम. जे उठवी शब्दांकुर वदे वैखरी अपार, जे शब्दाचे अभ्यंतर उकलून दावी श्रीराम. जे योगियाची समाधी, जे धारिष्ठांची कृतबुद्धी, जे विद्या विद्या उपाधी तोडून टाकी श्रीराम. जे महापुरुषाची भार्या अतिसलग्न अवस्था तुर्या, जे ये करिता महत्कार्या प्रवर्तले साधू श्रीराम. जे महंतांची शांती, जे ईश्वराची निजशक्ती, जे ज्ञान्यांची विरक्ती नैराश्य शोभा श्रीराम. जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळा विनोदेची मोडी, आपण आदिपुरुषी दडी मारून राहे श्रीराम. जे प्रत्यक्ष पाहता आढळे, विचार घेता तरी नाडळे, जयेचा पार न कळे ब्रह्मादिकासी श्रीराम. जे सर्व नाटक अंतर्कळा जाणीव स्फूर्ती निर्मळा, जयेचेनी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती श्रीराम. जे लावण्य स्वरूपाची शोभा, जे परब्रह्म सूर्याची प्रभा, जे शब्दी वेदोनी उभा संसार नासी श्रीराम. जे मोक्षश्रिया महामंगळा, जे सत्रावी जीवनकळा, जे सत्वलीला सुशीतळा लावण्य खाणी श्रीराम. जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती विस्तारे वाढली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियती सद्गुरु कृपा श्रीराम. जे परमार्थ मार्गीचा विचार निवडून दावी सारासार, भवसिंधूचा पैलपार पाववी शब्दबळे श्रीराम. ऐसी बहुवेशे नटली माया शारदा एकली, सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकारे श्रीराम. तीही वाचा अंतरी आले ते वैखर्या प्रकट केले, म्हणून कर्तृत्व जितुके झाले ते शारदा गुणे श्रीराम. जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जयेपासुनी, सृष्टीरचना लोकतिन्ही विस्तार जयेचा श्रीराम. जे परमार्थाचे मूळ नांतरी सद्विद्याची केवळ, निवांत निर्मळ निश्चळ स्वरूपस्थिती श्रीराम. जे योगियांचे ध्यानी, जे साधकांचे चिंतनी, जे सिद्धांचे अंतःकरणी समाधी रूपे श्रीराम. जे निर्गुणाची ओळखण, जे अनुभवाची खूण, जे व्यापकपणे संपूर्ण सर्वाघटी श्रीराम. शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेचे स्तवन करीती, नाना रूपी जयेसी स्तविती प्राणीमात्र श्रीराम. जे वेदशास्त्रांची महिमा, जे निरोपमाची उपमा, जये करिता परमात्मा ऐसे बोलिजे श्रीराम. नाना विद्या कळा सिद्धी, नाना निश्चयाची बुद्धी, जे सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञप्ती प्राप्त श्रीराम. जे हरिभक्तांची निजभक्ती, अंतर्निष्ठांची अंतरस्थिती, जे जीवनमुक्तांची मुक्ती सायोज्यता ते श्रीराम. जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लाघवी, जे थोर थोरासी गोवी जाणपणे श्रीराम.
जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले, तितुके रूप जयेचे श्रीराम. स्तवन भजन भक्तिभाव, माये वाचून नाही ठाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती श्रीराम. म्हणून थोराहुनी थोर, जे ईश्वराचा ईश्वर, तयेसी माझा नमस्कार, तदांशेची आता श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शारदास्तवन नाम समास तिसरा समाप्त. दशक पहिला, समास तिसरा, शारदास्तवन. श्रीराम. मी आता वेदांची जननी, ब्रह्मदेवांची कन्या, शब्द ब्रह्माची उत्पत्ती जिच्यापासून झाली त्या वागदेवतारूपी महामायेला श्री शारदेला वंदन करतो. तिच्यापासूनच शब्द स्फुरतात व वैखरी वाणीच्या रूपाने तिचाच अपार विस्तार होतो. तीच शब्दांचे विविध अर्थ उकलून दाखवते. योग्यांच्या ठिकाणी समाधी रूपाने तर धैर्यवान पुरुषांच्या ठिकाणी निश्चयी बुद्धीच्या रूपाने राहून तीच विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी तोडून टाकून स्वस्वरूपी लीन करते. ती ईश्वराची भार्या असून प्रत्यगात्मा ब्रह्माच्या अत्यंत निकट असणारी तुर्यावस्थाही तीच आहे. तिच्या आधारानेच साधू पुरुष महान कार्य करण्यास प्रवृत्त होतात. ती महंतांची शांती असून ईश्वराची निजशक्ती आहे, तर ज्ञानी लोकांच्या ठिकाणी ती विरक्ती रूपाने प्रगटून नैराश्य रूपाने शोभत असते. ती सहज लीला विनोद रूपाने अनंत ब्रह्मांडाची उत्पत्ती व लयही करीत असते, पण आपण स्वतः मात्र आदिपुरुषाच्या ठिकाणी लपून राहते. हे प्रत्यक्ष दिसणारे विश्व हे तिचेच रूप आहे असे भासते, पण तिचा शोध घेऊ गेले असता ती कोठेच सापडत नाही. अशी ती विलक्षण असल्याने ब्रह्मादी देवांनाही तिचा अंत लागत नाही. या सर्व विश्वरूपी नाटकाची तीच मुख्य सूत्रधार असून ईश्वराच्या ठिकाणी प्रथम स्फुरलेली निर्मल एकोहम ही जाणीव हे तिचेच स्वरूप आहे. तीच साधकांच्या ठिकाणी ज्ञानशक्ती रूपाने प्रकट होऊन त्यांना स्वानंदाची अनुभूती करून देते. जगातील सर्व लावण्याचे, सौंदर्याचे, शोभेचे ती उत्पत्ती स्थान असून परब्रह्मरूपी सूर्याची प्रभा म्हणजे अभिन्न तेजही तीच आहे. आपल्या अचिंत अशा शब्दशक्तीच्या सहाय्याने ही विश्वासारूपी संसार नाहीसा करून टाकते. तीच साक्षात मोक्षरूपी लक्ष्मी असून अत्यंत मंगलमय अशी 17वी जीवनकळा आहे. लावण्याची खाण अशी ही शारदा परमसुशीतल व सत्वशील असून जीवास सुख देणारी आहे. अव्यक्त अशा परब्रह्माची व्यक्त झालेली शक्ती त्याच्या इच्छाशक्तीच्या सहाय्याने अत्यंत विस्तार पावली आहे. कळी काळावरही सत्ता गाजविणाऱ्या सद्गुरु कृपेच्या रूपाने ती कार्यान्वित होते. तीच सारासार विवेक रूपाने परमार्थ मार्गात मार्गदर्शन करून शब्दांच्या आधारे भवसिंधूतून पैलतीरास पोहोचविते. अशा प्रकारे विविध वेशांनी ती नटलेली दिसली तरी ती शारदा मायारूपाने एकच असून सिद्ध पुरुषांच्या ठिकाणी ती परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी या चार वाणींच्या रूपाने वास्तव्य करून असते. परा, पश्यंती, मध्यमा यांच्यात जे स्फुरते तेच वैखरी वाणीने प्रगट केले जाते. म्हणून हे सर्व कर्तृत्व शारदेच्या योगेच प्रकट होत असते हे जाणून घ्यावे. अशी ही मूळ माया ब्रह्मादिकांची जननी असून तिच्यापासूनच विष्णू, शंकर आदी देव व तिन्ही लोकांची सृष्टीरचना होत असते. हा सर्व तिचाच विस्तार आहे. जिला सद्विद्या असे म्हणतात, जी निर्मळ, निश्चळ, निवांत, शांतिरूप परमार्थाचे मूळच अशी स्वरूपस्थिती ती म्हणजे शारदाच होय. योग्यांच्या ठिकाणी ध्यानमग्नतेच्या रूपाने, साधकांच्या ठिकाणी आत्मस्वरूप चिंतनाच्या रूपाने, तर सिद्धांच्या अंतःकरणात समाधी रूपाने तीच राहते. ती चराचरात संपूर्णपणे व्यापक असून साधकांना स्वरूपाच्या अनुभवाच्या योगे तीच निर्गुणाचा परिचय करून देते. शास्त्रे, पुराणे, वेद, श्रुती अखंड तिचीच स्तुती करत असतात व सर्व प्राणीमात्रही नाना रूपाने तिचेच गुणगान करतात. वेदशास्त्रांना मोठेपणा शारदेमुळेच प्राप्त झाला असून त्या परमात्म्याचे शब्दात वर्णन होऊच शकत नाही. त्याचे उपमा दृष्टांताच्या सहाय्याने वर्णन करून त्यास परमात्मा हे नाव देणारी ही शारदाच आहे. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी केवळ जाणीव रूपाने स्फुरणारी सूक्ष्म शुद्ध जाणीव हेच शारदेचे मूळ रूप असून तीच नंतर नाना विद्या, नाना कला, नाना सिद्धी व नाना मतांसंबंधीच्या निश्चयात्मक बुद्धीच्या रूपाने प्रकट होत असते. तीच हरिभक्तांच्या ठिकाणी निजभक्तीच्या रूपाने, अंतर्निष्ठांच्या ठिकाणी अंतर्यामी ज्ञाननिष्ठेच्या रूपाने, तर जीवनमुक्तांच्या ठिकाणी मुक्ती रूपाने वास करते व सायुज्य मुक्ती हेही तिचेच रूप आहे. शारदा म्हणजे भगवंताची अनंत अशी मायाशक्ती असून ती अत्यंत लाघवी व नाट्यकलेत निपुण आहे. मोठमोठ्यांना मी ज्ञाता या अभिमानाच्या जाणीवेत मोहात ती गुंतवते. जे जे काही दृष्टीस दिसते, नादरूपाने ऐकू येते व जे जे मनाने कल्पिले जाते, अर्थात जेथपर्यंत इंद्रियांची मनाची धाव पोहोचते ते सर्व मायेचे रूप समजावे. अर्थात आपण जे जे काही स्तवन, भजन, साधना, भक्तिभाव इत्यादी करतो तेही मायेचेच स्वरूप असून मायेखेरीज तेथे इतर काही नाही. या बोलण्यातील गूढार्थ जे स्वस्वरूपाचे अनुभवी लोक असतील तेच जाणू शकतील. म्हणून शेवटी थोराहून थोर व ईश्वराचीही ईश्वर असणाऱ्या त्या शारदेला तिच्या अंशरूपानेच मी आता नमस्कार करतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे शारदास्तवन नाम समास तिसरा समाप्त.